वळूया पुढल्या बातमीकडे. विधानसभेमध्ये सहानंतरचं मतदान झालं की नाही हाच खरं तर कळीचा मुद्दा आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकरांनी या सगळ्या संदर्भात न्यायालयात धाव घेतली आहे. तर त्याच वेळेला महाराष्ट्र निवडणुकीमध्ये 70 लाख नवे मतदार आल्याचं राहुल गांधींनी संसदेत म्हटलंय. त्यामुळे एकूणच लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमधील मतदान प्रक्रियेवरून सत्ताधाऱ्यांवर विरोधक टीकेची झोड उठवत आहेत. पाहूया.
6च्या नंतर झालेलं मतदान हे कसं करून घ्यायचं याच्या संदर्भातली गाईडलाईन त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ती गाईडलाईन अशी आहे की जेवढी माणसं 6 वाजता लाईनीत उभे असतील त्यातल्या शेवटच्या माणसाला पहिल्या नंबरचं द्यावं आणि पहिला जो आहे त्याला प्रोग्रेसिव्हली नंबर त्या ठिकाणी देण्यात यावं अशी असणारी परिस्थिती आहे. ती पद्धत फॉलो केली की न केली म्हणून आम्ही असं चीफ इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं होतं की याची माहिती द्यावी. त्यांनी उत्तर जे दिलेलं आहे की ती माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. त्याच्यामुळे आता कोर्टाने त्यांच्याकडे ती माहिती उपलब्ध आहे का हे विचारायला सांगितलेलं आहे आणि नसेल तर मग त्या मतदारांचं जे आहे 6 नंतरचं झालं की न झालं हा त्याच्यातला असणारा इश्यू आहे. आम्ही कोर्टाला असं म्हणतोय की हे मतदान मग झालेलं नाही, त्यावरती कोर्टाने योग्य तो निर्णय घ्यावा.